मला ते लाभार्थी 702/1 अ/1 ह्या नागठाणे येथील शासकीय भूखंड आहे. 2002पासून आम्ही या 14 लोकांसाठी लढा देत आहे आणि जिल्हाधिकारींच्या आदेशानुसार 14 लोकांना मोजणी करून घेऊन त्यानुसार त्या जागेचा लेआउट झाला आहे आणि सर्व काय पूर्तता झालेली आहे, परंतु अजून प्रशासनानं त्यांना सातबारे दिले नाहीत. त्यामुळं आणि दुसरे जे त्याला शेजारी आत्ता राहायला जे आलेत कातकरी समाज, तो त्या ठिकाणी शेजारी राहतो आहे आणि तहसीलदारांनी त्या ठिकाणी त्यांनासुद्धा जागा देण्यासंदर्भात जो आदेश काढला होता आणि तो आदेश ऐकून ग्रामपंचायत त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न केला होता. आणि ह्यासाठी माझ्या मनात शंका आली की ह्या 14 भूखंड लाभार्थ्यावर हे लोक कातकरी लोकांना जागा देतील. ह्या उद्देशानं मी धावपळ करून तहसीलदारांना आत्ता भेटलो आणि तहसीलदारांनी सांगितलं तसा कोणावी अन्याय होणार नाही. आमच्या मनाची शंका आहे ती शंका निघाली आणि भूमी अभिलेखला आत्ताच सांगितलं, तहसीलदारांनी सांगितलं त्यांनासुद्धा तुम्ही भेटून जावा, ते तुमच्या त्या लेआउटनुसार त्यांना खुणा देणार आहेत. तर आत्ताच साहेबांनी सांगितलं की बाबा लेआउटनुसार एवढ्या 4-5 दिवसात मी तुम्हाला ती तारीख देतो, मोजणीची तारीख देतो, लेआउटनुसार तुम्हाला त्या सीमांकन करून त्या 14 भूखंडाचं देतो आहे आणि ते तहसीलदाराकडे सादर करतो, असं त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि आम्हाला त्यामुळं आमच्या मनात असणारी शंका त्या आमची शंका दूर झाली. म्हणून मी पुन्हा एकदा तहसीलदारांना आणि भूमी अभिलेखला विनंती करतो, ह्या लोकांचं 2006 साली जो आदेश झाला आहे, लेआउट झाला आहे, ह्या लोकांना घरकुलं घ्यायचे आहेत आणि त्या घरकुलासाठी आपण तातडीने सीमांकन करून घेऊन त्यांचं 14 लोकांची कब्जेपट्टी करून त्यांना सातबारा देण्यासाठी तातडीने प्रयत्न करावेत, हीच मी विनंती करतो आहे.